राम राम मंडळी, आज बनवणार आहोत आपण आवऱ्याची शेंगाची भाजी. हे बघा, हिरव्यागार शेंगा बघू शकता तुम्ही. चला मग आपण खुडून घेऊया शेंगाला. किडा आळी असते ते बघून घेऊया चांगली स्वच्छ. एकदम साधी आणि सोपी पद्धत आपली शेंगाची भाजी बनवण्याची. बघा, सगळ्या शेंगा निसून घेतलेल्या आहेत. एवढा निघलेला आहे याच्यामध्ये शेंगामध्ये. खराब काही काढल्या, निवडून घेतल्या चांगल्या, स्वच्छ धुवून घ्यायच्या पाण्यानं. मी थोडं गरम पाण्यातून पण काढते शेंगा थोड्या. एक दोन पाण्यानं धुवून घ्या. गरम पाण्यात टाकलेल्या आहेत शेंगा. गरम करायला ठेवल्या, थोड्या वाफवायच्या. एक टमाटर घेतलेला आहे भाजीला, बारीक कापून घेऊया टमाट्याला. कांदा घेतलेला आहे इथं, कांदा, कढीपत्ता. शेंगा झाल्या गरम पाण्यातून काढल्या थोड्या मी. आता फोडणी देऊया आता भाजीला. भाजीसाठी काय काय घेतलेलं आहे बघू शकता. तिळाचा कराळाचा बुकणा घेतलेला आहे, टमाटर, कांदा, थोडासा कढीपत्ता, हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आपण भाज्या. जिरे टाकत नाही शेंगाच्या भाजीत, पण मी टाकतो, मला आवडते म्हणून. कांदा पण टाकून घेतलेला आहे, कांदा, थोडासा कढीपत्ता.
हिरवी मिरची टाकून घेऊया. अगोदर भाजली नव्हती हिरवी मिरचीला मी, तेलातच भाजून घेऊया मिरचीला. मिरची आपली चांगली भाजलेली आहे बघा. तेलात मिरची भाजल्यामुळे टेस्ट येते भाजीला, टेस्ट येते मस्त. टमाटर टाकून घेऊया भाजीत आता. कारळाचा तिळाचा बुकना टाकून घेऊया थोडा. टमाटर पण आपलं शिजलेलं आहे. भाजी टाकून घेऊया आता. मस्त मिक्स करून घेऊया आता भाजीला. थोड्या वेळासाठी झाकण लावून ठेवूया. बघू शकता आपली भाजी तयार आहे आवऱ्याच्या शेंगाची. भाजी कशी वाटली तुम्हाला? एकदम सोपी आणि साधी पद्धत आहे आपली भाजी बनवण्याची. लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.